राजापूर गटातील भावी उमेदवार सौ संध्याताई पगारे यांच्याकडून येवला तालुक्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर सह सर्व नागरिकांना दीपावलीनिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संध्याताई बापूराव पगारे, उपसभापती, बाजार समिती, येवला. येवला नांदगाव मार्गावरील राजापूर अलगट वस्तीजवळील धोकादायक वळणावर कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट नाल्यात कोसळली. सुदैवाने नाल्यात पाणी असल्याने गंभीर इजा न होता प्रवासी बालबाल बचावले. या कारमध्ये 6 प्रवासी प्रवास करत होते. ते पुण्याच्या दिशेने दिवाळी सणानिमित्त जात असताना सदर अपघात झाला. घटनास्थळी तात्काळ राजापूरचे सरपंच, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांनी धाव घेत मदत केली आणि सर्व प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. राजापूर येथील अलगट वस्तीवर नागमोडी वळण रस्ता असल्याने या ठिकाणी दिशादर्शक फलक किंवा कठडे नसल्यामुळे वारंवार अपघात घडतात. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या वळणावर सुरक्षेची उपाययोजना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. देव तारी त्याला कोण मारी हे या अपघातातून अक्षरशः सत्य ठरले, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.